फक्त <laughs> हा, टोमॅटोची करी आणि या आमच्या घरी.
या आमच्या घरी.
सरप्राईज करा.
सरप्राईज नाही. तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Konkani Suyog या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, happy new year. तर असाच सपोर्ट करत राहा आणि याच्यापेक्षा जास्त सपोर्ट पाहिजे. तर आज आहे 1 जानेवारी 2026. तर झाले दिवसाची सुरुवात. आपल्याला ऑफिसला तर जायचं, ऑफिसला सुट्टी नाही आहे. तू नाही जाते ऑफिसला? <laughs> तर हा पिल्लू इथंच झोपलाय काल. तर काल झाले 31ची पार्टी, नसेल बघितली जाऊन तर बघा. धमाल मस्ती मजा मस्ती, खूप मजा आली, चांगली झाली पार्टी. रात्री लेट झाले त्यामुळे ब्लॉग काय लेट नाही, 10पर्यंत आलेला आहे. तर जाऊन बघा ब्लॉग, इथे तिथे बघा आय बटनचे इथे मजा आहे, खूप मजा आहे. तर ऑफिसला जायचं आहे, मग ऑफिसवरनं आल्यावर तुम्हाला भेटायचं आहे परत. तर असा वर्षाची सुरुवात झालेली आहे मजा मस्तीमध्ये रात्री. आणि आज पाऊस पण पडला आहे, सकाळ सकाळी एवढा पाऊस, वर्षाच्या पहिल्याच दिवशी पाऊस पडला आहे. आमच्या इथं तर पडला आहे, कोणाच्या इथं काय पडला आहे सांगा मला. तर आता नाश्ता बनतो आहे, काय बनतोय ते बघूयाच आपण. उत्तप्पा बनतोय, उत्तप्पा. मम्मी आज लवकर आले, उत्तप्पा बनतोय. तर बघू आज काय विशेष होणार आहे, वेगळं होणार आहे, वेगळं वेगळं काय बघूया आपण. तुम्ही ब्लॉग बघत राहा, समजेल तुम्हाला. थांब ना, नको ना पिलो, तर समजेलच तुम्हाला ब्लॉगमध्ये. त्यासाठी ब्लॉग बघत राहा आणि आपले सबस्क्रायबर वाढवा, लाईक करा यार, ब्लॉगला शेअर करा. तर बघूया आता नाश्ता काय बनतोय आणि मग नंतर नाश्ता करून ऑफिसला जाऊ. ओके, तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग पण बघा आणि एन्जॉय करा, लाईक करा. तर मित्रांनो चला आता बघूया आपण नाश्ता काय बनतोय. उत्तप्पा बनतोय माहिती आहे आपल्याला. तर हा बघा मस्त असा उत्तप्पा भरपूर दिवसांनी होत आहे. तर हे झाले रेडी आणि इकडे तयार होतोय. तर होऊ दे, तुझं पण काम होऊ दे, मग नाश्ता करूया. ओके, आणि मग आता भेटू संध्याकाळीच, भेटू डायरेक्ट. तोपर्यंत ब्लॉग कालचा बघा यार, मजा आहे, मजा आहे, मस्ती आहे. तर मित्रांनो मंडळींनो, आलेलो आहे घरी ऑफिसवरनं, आज लवकर आलोय. तर थोडंसं कामं होती ती करत करत आलेलो आहे. तर मम्मी गेले स्वामी समर्थांच्या मठामध्ये आरतीला आणि तिकडे ऋतू करते जेवण, बटाट्याची भाजी मस्तपैकी. आणि आपण आलेलोय घरी, चाललोय बसलोय, काय करायचं काय करत नाही, थोडं बघू एडिटिंगचं करूया. आणि कालची पार्टी कशी वाटली, ब्लॉग बघितला की नाही? नसेल बघितलं तर जाऊन बघा, धमाल मस्ती.
तर शिव पण घरी आहे, सकाळी सोडलेला आहे शिवला घरी. तर आता बघूया, थोडेसे आपले शॉर्ट्स वगैरे आहेत ते एडिट करू आणि नंतर बघू आपण काय काय झालेलं आहे जेवण स्पेशल. गुरुवार 1 जानेवारी 2026चं जेवण, 1 जानेवारी 2026चं जेवण बघूया काय स्पेशल, गुरुवार आहे. ठीक आहे, तर जरा बघू शॉर्ट्स वगैरे आलेलो आहे तर बघू, आले की आपण बघू अजून काय काय अजून काय होऊ शकतं, तर बघूया, भेटू थोड्या वेळाने. तर मित्रांनो, मंडळींनो, ती मम्मी आलेली आहे आरती करून श्री स्वामी समर्थांच्या मठात आणि आता आम्हाला जेवायला भेटलेलं आहे. <laughs> तर ऋतूने बनवले
लिज्जत पापड.
लिज्जत पापड फ्राय केले यार, बटाट्याची भाजी ऋतूने बनवले. नको ही भाजी मी नाही का. आणि मम्मीने बनवले मस्त की माझ्या आवडते टमाट्याची करी. कोणाकोणाला आवडते सांगा मला.
आणि या आमच्या घरी.
फक्त <laughs> टमाट्याची करी आणि या आमच्या घरी. काय
हा.
या या, हे बघा पळतोय खाली टमाटर खातोय, सर्दी झाले, झोप आले. नवीन नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीचं जेवण, ताट एकदम खाली खाली. चला जेवतो आणि भेटतो. ओके.
नवीन वर्ष आपल्या गुढीपाडव्याला आहे, त्यावेळेस ताट भरलेलं भेटणार तुला.
हा,
आता भाजी आहे पण तुला आवडत नाही, आम्ही काय करणार?
ओके, बरोबर आहे. गुढीपाडव्याला ताट भरेल. तर ये रितेश बाबा, आवाज कमी कर. तर झालेलं आहे जेवण वगैरे आणि आता एक एक परिवार आपला तुम्हाला विश करत आहे. पप्पा आमचे घाईत आहेत, पप्पांच्या विश घेऊया आपण करून. हो बोला.
इंग्रजी महिन्यानुसार सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तसेच आपल्या हिंदूप्रमाणे गुढीपाडव्याला शुभेच्छा दिल्या जाते.
भाषणाला उभं केलंय असे बोलतायत.
बरोबर? आणि आमच्या चॅनलला भरभरून शुभेच्छा द्या.
विसरले भाषण, विसरले पप्पा.
काय नाही, असंच सपोर्ट करा चॅनलला, असं त्यांना बोलायचंय.
हा, आमच्या चॅनलला सपोर्ट करा, सरप्राईज करा.
ते बोलायला सांगितलं की अडकतात. सरप्राईज नाही, सबस्क्राईब. पिल्लू चांगला बोलतो तुमच्यापेक्षा.
हा, ओके ओके, मी चाललो.
तर त्यांना जाऊ दे, त्यांना घाई आहे. तर ऋतू आणि मम्मी, मम्मी इथे आहे बघा, या पडद्याच्या आड आहे. चल ये. तर तुझ्या मॅक्सीचा कलर आणि फोनचा कलर सेम झालाय. काय बोलायचं तुला? मॅक्सीचा त्याचा कलर सेम झालेला आहे. ते पण हे बाराखडी शिकायची तुला? बाहेर चालू आहे बाराखडी. तर पप्पांचं झालेलं आहे हॅपी न्यू इयरचं विश करून त्यांच्या पद्धतीने गुढीपाडव्याच्या, ते गुढीपाडव्याला देणार असं पण दिलेलं आहे त्यांनी happy new year. तर आपलं ॲक्च्युली मराठी मराठी माणसांचा नवीन वर्ष गुढीपाडव्यापासूनच चालू होतं, पण आता एक निघालेलं त्याप्रमाणे आपण happy new year केलेलं आहे. ओके, तर तेव्हा पण करणार विश आणि आता पण विश. आता मम्मी आणि ऋतू हे काय बोलतायत ते ऐका आता तुम्ही.
Happy new year.
आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा आणि असंच वर येऊन जा.
हा, वर घेऊन जा, कुठे घेऊन जा,
खूप वरती.
असं सपोर्ट करा ज्या प्रकारे सपोर्ट केलाय आणि यावर्षी याच्यापेक्षा सपोर्ट पाहिजे आपल्याला, लवकरात लवकर अजून ग्रो झाला पाहिजे, जेणेकरून आपण अजून चांगल्या प्रकारे व्हिडिओज वगैरे काय असेल ते तुमच्यापर्यंत पोचू.
होईल होईल.
ओके, तर आजचा ब्लॉग पण आपण इथेच एंड करूया. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला, लाईक, शेअर आणि करा.
सबस्क्राईब करा.
भेट.
शुभरात्र.
शुभरात्र. माझा डायलॉग. शुभरात्र.